लाडकी बहीण योजनेची जनजागृती व्हावी त्याकरिता मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे मराठवाडा समन्वयक शुभांगीताई नांदगावकर हे आज हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव या प्रत्येक तालुक्यातील महिलांशी संवाद साधत मार्गदर्शन मेळावे घेत आहेत. या मेळाव्यामध्ये महिलांना आलेल्या समस्या, अडचणीवर योग्य मार्गदर्शन करत युद्ध पातळीवर त्यांच्या समस्या शुभांगीताई नांदगावकर हे सोडवताना दिसत आहे. त्याचबरोबर महिलांना माझी लाडकी बहीण योजनेमार्फत महिन्याला 1500 रुपये मिळत आहे. त्यामधून लघुउद्योग कसं उभारल्या जाईल आणि त्या लघुउद्योगापासून महिलांना स्वतःच्या पायावर कसे उभं राहता येईल यावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मराठा समन्वयक शुभांगीताई नांदगावकर आणि शिवसेना महिला जिल्हा प्रमुख तथा मुख्यमंत्री लाडकी बहीण कळमनुरी विधानसभा सदस्य रेखाताई देवगते हे लाभार्थी महिलांना मार्गदर्शन करताना दिसून येत आहेत.
लाडकी बहीण हा जो शब्द आहे हा कोणाच्या बाबतीत उच्चारला जात नाही. आज मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणजे हा विषय फार आमच्यासाठी, सर्वसामान्य महिलांसाठी फार गर्वाचा विषय आहे. आपण सख्खी बहीण आतापर्यंत ऐकलेली होती, चुलत बहीण ऐकलेली होती, पण लाडकी हा शब्द जो जन्मदाता बाप असतो तो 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 एकच शब्द उच्चारतो की ही माझी लाडकी मुलगी आहे, हा माझा लाडका मुलगा आहे. पण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, ते आज महिलांच्या संदर्भात हा विचार याच्यासाठी करू शकतात कारण ते एका शेतकरी कष्टकरी कुटुंबातून मुख्यमंत्री झाले. हे सुद्धा यांना पसनी नाही पडलं. दरवेळेस मुख्यमंत्री झाल्यापासून यांचं सुरू होतं, आज सरकार पडणार, उद्या आम्ही ते त्यांना खुर्ची उतार करणार, हे करणार, ते करणार. हे जणू काही एखाद्या ज्योतिषकार भाष्यकारासारखे भाष्यच करत राहिले. सकाळी उठून काम नसलं की 9 वाजता TV समोर यायचं आणि काहीतरी भुंकत राहायचं आणि काहीतरी निगेटिव्ह निगेटिव्ह पसरवायचं. पण आता ही जनता सुज्ञ आहे, हे ह्यांच्या कुठल्याही निगेटिव्हला ऐकणार नाही. आणि ही माझी जी माता भगिनी आहे ही आता साधी राहिली नाही, तिला कळून चुकलेलं आहे की हे चुकीचं सांगतात आणि आमच्या अकाउंटला पैसे एक नाही, दोन नाही तर 3-3 महिन्याचे पैसे अकाउंटला आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना खरं काय आणि खोटं काय आहे हे समजतंय. इथे आल्यापासून मला फार छान वातावरण वाटतंय. आमच्या रेखाताई देवकातेताई माझ्यासोबत आहे, उपजिल्हा प्रमुख आहे आणि मी आता 2-3 दौरे करून आलेली आणि प्रचंड प्रतिसाद आहे. आज सोयाबीनचा हंगाम सुरू आहे, वादळी वातावरण पण बाहेर आहे, पण ज्या प्रमाणात मला महिलांची उपस्थिती हवी होती त्याच्यापेक्षा अधिक उपस्थिती तिथे होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं.